हे
आजच्या आपल्या रेसिपीची सुरुवात शर्विलपासून झालेली आहे.
आणि मी दादांनी आणि मी. हे आहे बटाटे, बघा कसा बोलतोय. मी आणि दादानी सोलले हे.
अशा पद्धतीने शर्विलने आज बटाटे सोललेत आणि आपण इकडं लाल मिरची आणि शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे. इकडे छान असं ताजा ताजा कढीपत्ता, कांदा कापून घेतलेला आहे. तेल तापल्याच्या नंतर कढईमध्ये आपण छान कढीपत्ता आणि कांदा परतून घेणार आहोत. परतल्याच्या नंतर आपण हिरव्या मिरच्या, ह्या वाळलेल्या मिरच्या आहे, यांची चटणी तुम्ही एकदा नक्की करून बघा. हिरव्या मिरच्यांपेक्षा किंवा इतर मिरची पावडरपेक्षा या मिरच्यांची चटणी खाण्यासाठी एकदम टेस्टी आणि चविष्ट लागते. हे सर्व परतलेलं आहे आणि यानंतर आपण कुस्करून ठेवलेले बटाटे, चिरून ठेवलेले बटाटे आणि कुस्करून ठेवलेल्या बटाट्यांमध्ये सुद्धा चवीमध्ये फरक होतो. परतून झाल्याच्या नंतर मीठ घालून घेतलेलं आहे चवीनुसार आणि आपली झटपट आणि चमचमीत अशी मस्त बटाट्याची चटणी बनवून तयार झाली आहे. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा.